मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. आता कसे आहात मंडळी? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज ॲक्च्युली आंघोळी वगैरे काय झाली नाही, कारण दूध वाटायला बराच उशीर झाला. तर आज बोललो डायरेक्ट नाश्ता करतो, कारण जवळजवळ सव्वा बारा झालेत आणि भूक प्रचंड लागली आहे. जेवण होईल तेव्हा होईल, आधी आपण नाश्ता करून घेऊ. त्याला बघा, इकडे आहे समीक्षाने बनवलेत मस्तपैकी घवणे. ताईंनी पीठ दिलं होतं घवण्यांचं, ते घवणे आहेत आणि दूध आहे सोबत. तर चला या मंडळी नाश्ता करायला. मंडळी, आत्ताच आमचं चिकन आले. आता दीड वाजलेत.
दीड वाजल्यात. त्याच्यानंतर बनणार कधी, खाणार कधी, शिजणार कधी? पकेगा कब?
खाएंगे कब? तो चलो, लेकिन आ तो गया, घर में आ गया ना, फिर कभी भी बनने दो, बराबर की नहीं?
हम्म.
नाही नाही, छान. आज रविवार, ॲक्च्युली आज आरामात सगळं असं काम. तर चला मंडळी, आज आम आज काय समीक्षा संध्याकाळी पण बिझी आहे. काय आहे?
हळदी कुंकू.
जावळी महाबळेश्वर हळदी कुंकू. अरे वा वा, छान छान छान, चांगलं आहे. बघा, मिक्सर लागलेला आहे, मसाल्याची तयारी. व्हिडिओ व्हिडिओ हे बघा, इथं मस्त इथं मस्त की असा मसाला, कांदा भाजलाय.
कसला
आमच्या डोक्यात एक छान अशी कल्पना आली आहे की आपण हा वार चिकनचा वार तर करतो, चिकन शिजवतो, पण <clears throat> जर असं काही क्लाउड किचनसारखी अशी काही कल्पना राबवण्यात आली, रा आम्ही आम्ही करायचा विचार करतोय. तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे तुला कसं वाटतं समीक्षा, क्लाउड किचन?
छान वाटतंय. ऑर्डर येतील तेव्हा ऑर्डर घ्यायचं एक एक आपण.
हां, ऑर्डर घ्यायची आहे. म्हणजे आमचं जसं चाललं आहे की मंडळी इथे म्हणजे आपल्या परिस परिसरातलं म्हणजे जवळजवळ अंधेरीपर्यंत आणि इकडे घाटकोपरपर्यंत जर कोणाला काही ऑर्डर द्यायच्या असतील ना मंडळी, म्हणजे चिकनचा वगैरे, तर आता समजा तुम्हाला ऑर्डर उद्या पाहिजे असेल, सोमवारी पाहिजे असेल, तर समजा रविवारी ऑर्डर करा, रविवारी रात्रीपर्यंत ऑर्डर द्या. त्या असा आम्ही प्रयत्न करतो आहे. तर बघू तुमचा किती प्रतिसाद येतो आहे. नॉन फक्त चिकन मटन, फक्त नॉनव्हेज चिकन मटन, म्हणजे ज्याच्यात आम्हाला आमची स्पेशालिटी स्पेशालिटी आहे.
नॉनव्हेज
म्हणजे म मासे आम्हाला म्हणजे समीक्षाला काय बनवता येत नाहीत जास्त, येतात पण असे, पण आम्ही आमची स्पेशालिटी तिची चिकनची जास्त आहे ना गं, चिकनची स्पेशालिटी जास्त आहे.
येतात काय? हम्म.
चिकन वडे, भाकरी असं काय असेल तर नक्कीच आम्हाला सांगा मंडळी, ऑर्डर करून सांगा. आम्ही क्लाउड किचन चालू करायचं एक हे करतो आहे, प्रयत्न करतो आहे. तुम्हाला व्हेज जेवणसुद्धा मिळेल, फक्त आदल्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी दहा अकरा वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या ऑर्डर द्या, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या दिवशीच्या ऑर्डर व्यवस्थित भेटतील ना.
हम्म.
पण स सध्या आम्ही लि एरिया लिमिटेड ठेवला आहे, अंधेरीपर्यंत आणि घाटकोपरपर्यंत, बरोबर ना?
हो.
तुम्ही मला मॅसेज करून ऑर्डर हे करू शकता. मी तुम्हाला माझा खाली I D पण देईन, इंस्टाग्राम I D आणि व्हॉट्सअप नंबर देईन, तर त्याच्यावर तुम्ही मेसेज करा. अजून काय भेटेल समीक्षा?
काय सुकं चिकन.
भाकरी, वडे, घरगुती घरगुती जेवण,
घरगुती टाय स्टाईल्सने, म्हणजे आम्ही असं हॉटेलच्या टाईपने आम्हाला जसं बनवता येईल, आमची चव तुमच्यापर्यंत पोहोचावी हाच आमचा एक उद्देश आहे, घरगुती जेवण.
घरगुती जेवण.
तर तुम्ही सांगा आम्हाला, ऑर्डर द्या, प्रयत्न तर करतोय आम्ही. आमचं पहिले इडली डोशाचं पण होतं, तुम्हाला माहीत नसेल, आम्ही हे लॉकडाऊनच्या अगोदर आम्ही इडली डोसा पण हे करायचो. जर तशी कुणाला कुणाची बल्कमध्ये ऑर्डर असेल तर आम्हाला आदल्या दिवशी सांगा, बरोबर ना समीक्षा? बल्कमध्ये असेल तर
इडली वडा साम इडली डोसा मेंदू वडा वगैरे कधी पाहिजे नसेल तर आदल्या दिवशीच सांगितलं तर भारी होते, सकाळी वगैरे.
सांगा, जेणेकरून आम्हाला त्याची तयारी करून तुम्हाला व्यवस्थित तुमच्यापर्यंत ते पोहोचवता येईल. आमचा प्रयत्न चालला आहे, बघू मंडळी, बरोबर काय ना काहीतरी जोड व्यवसाय हा असायलाच हवा.
किंवा चपात्यांची ऑर्डर वगैरे, भाकरी चपातीची ऑर्डर जरी दिली तरी आम्ही देऊ.
हां, तर चालेल, निश्चित सांगा मंडळी.
चपाती भाकरीची ऑर्डर, फक्त चपाती भाकरी असली तरी चालेल, पण जास्त क्वांटिटीत असेल तर खूप छान.
हां, तर आम्हाला म्हणजे आम्हाला पण त्याच्यामध्ये काय माहिती आहे का मित्रांनो, शेवटी काय म्हणतात ना, पैसा हा बघावाच लागतो, पैशाच्या गोष्टी बघाव्याच लागतात.
चांगला आहे.
आणि त्यात आम्हालाही थोडंफार प आम्हाला ज्याच्यासाठी आम्ही ज्या उद्देशाने चालू करतो आहे, म्हणजे चव तर पोहोचवणं हा उद्देश आहेच आमचा, परंतु आम्हाला पण त्यातनं काही प्रॉफिट मिळावा ही भावना आहेच. प्रॉफिट कमवणं ही मूळ भावना असतेच असते प्रत्येक बिझनेसमध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये. तर जेणेकरून तुम्ही जेवढ्या बल्क ऑर्डर द्याल तेवढं त्याच्यामध्ये आम्हाला पण प्रॉफिट भेटेल. तर असं हे सगळं चाललं आहे.
काय नाही जेवण.
तर आता हे जेवण मसाला भाजण्याची तयारी चालू आहे आता इथे, मस्त छान. पण सांगा, नक्की सांगा ऑर्डर.
का
या मंडळी जेवायला आता इथे मस्त आहे की जेवण आपलं तयार, चिकनचा रस्सा
चितू भात. हा.
मस्त की ताटात वाढून घेतलंय, समीक्षाने पसरवलं सगळं, आणि असं खायला जरा बरं वाटतं. चला या मंडळी.
चितू भात, चितू भात.
पाहिजे तुझा चितूवाला.
आणि हे पाणी घेतलं की
आणि इकडे मस्त आहे की सुकं चिकन, फ्राय चिकन.
हो, हे तरी दाखवा.
मंडळी तुम्हाला जर हे खाय सगळ्याची चव चाखायची असेल तर नक्कीच आम्हाला ऑर्डर करा ना.
ओ बाबा, हे तरी दाखवा, हे तर मेन आहे आपल्याला.
<laughs> पाणी
सर्कल आणि भात तर तुम्ही दाखवलंच नाही.
भात आहे ना,
मला तर दाखवलंच नाही.
<laughs> दाखवलं.
आईला तुम्ही दाखवलंच नसेल. मग
तू काय केलं सकाळपासून ते सांग ना.
आम्ही मी मी आंघोळ के ब्रश केले, आंघोळ केली, मग मग क्लासला गेलो, मग आलो, मग गावने खाल्ले, बेकर निघला लास्टला मला.
अच्छा. <laughs> मिशा निघाले हळदी कुंकवाला.
चला मी जाऊन येते खाली झुंजरमध्ये आले.
कुठे आहे हळदी कुंकू?
चला.
जावळी महाबळेश्वरचा हळदी कुंकू आहे.
ओ हे सगळे कुरकुरे वगैरे लावा.
आज दुकानाची जबाबदारी माझ्यावर आहे. तर चला मंडळी उठूया. काय
जावळी महाबळेश्वर महिला मंडळ
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. जावली महाबळेश्वर महिला मंडळाच्या आ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला असून सर्व उपस्थित महिलांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. सर्व महिलांनी शांतता राखा. थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू करण्यात येत आहे, याची आपली आपण नोंद घ्यावी. धन्यवाद.
हॅलो हॅलो, जावली महाबळेश्वर महिला मंडळ आपले हार्दिक स्वागत करीत आहे.
कुठे?
आगतम स्वागतम सुस्वागतम. आपल्या मंडळातील मंडळाची शोभा वाढवण्यासाठी ॲडेक्टिव्ह.
होय थांबा. हे बघा महिला मंडळ ह्या सगळ्या. आता इथे संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू आहे. जावळी महाबळेश्वर महिला मंडळ आज हळदी कुंकू कार्यक्रम होता, त्या निमित्ताने महिला मंडळांचा <laughs> हळदी कुंकू कार्यक्रम, त्यामुळे संगीत खुर्चीचा कार्यक्रम घेतलाय आता. हाय करा आता. हा. आता उद्याचा ब्लॉग बघाल, त्यामध्ये दिसाल. पहिल्या सगळे झाले गोळा, स्वप्नील रावलचं नाव आहे लाख रुपयाचा तोळा. हे आमच्या ताई सबस्क्रायबर आहे आमच्या, त्यांना युट्यूबवर दिसायचंय. <laughs> हो
हा सविता.
ए धावा धावा धावा, दोन खुर्च्या हाय.
आल्या का?
हा बरोबर, नाव घ्यायचं, नाव घ्यायचं.
सॉरी. हा हा, असू दे.
आणि एक मेंबर ऍड व्हा त्याच्यात, एक मेंबर ऍड व्हा. पटापट ऍड व्हा ना, म्हणजे घरी जायचंय, बाया कालवण करायचंय, जेवायचंय. पटापट नाव घ्या, चला.
बघितलं.
आणि आकाशात विमान सरते फास्ट, सुभाषरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
कविता.
कविता ऍड होती. नाही नाही, मी नव्हते.
निळ्या निळ्या आकाशात
तुम्ही इकडे बोलू, मी तिकडे होती.
तारे, सुभाष भरतारांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
मातीचे अंगण, अंगणात पाण्याचा सडा, मंगेशरावांचे नाव घेते, खनखनला हिरवा चुडा.
Remix.
हा बरोबर, असं छोटं छोटं घे म्हणा, पटकन होईल.
आता बघितलं का?
चालू कर म्हणा.
आता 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 ऍड हो.
चालू कर.
पोरं जमली येशीवरती, चर्चा बोरिंग झाली. चल र भावड्या पार्टीला, मुंग पारावरती आली. टपरी माग रुचली क्वार्टर, भावड्याला मंग बसला स्टार्टर. चल र पिंट्या मिटवू आपल्या डिस्को डान्सिंग खाजेला. डॉल्बी वाहल्या बोलाव माझ्या डीजेला, डीजेला.
माझघरात पलंग, पालगाव उशी, उशीवर घड्याळ, घड्याळात वाजले एक. बाबूराव भरतरांचं नाव घेते नथुराम बरबरांची भेट. लेक लेक.
हा हा
काय झालं?
काय नाही.
सोन्याचं ताट, सोन्याचं ताट, सोन्याची चांदीचं ताट, सोन्याचे निरंजन, सोन्याच्या निरंजनमध्ये लावते मी फुलपंती. दिनेश भरतर माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
मेनात गुलाल, भांगात गुलाल, फटफटीत खोबऱ्याच्या वाटीत सारवली सुप, सारवल्या दुरड्या. ह्या दुरड्यातनी काय काय परी लेक आई बाप्पाच्या घरी. नाव कोण घेती एक लक्ष्मण संकपाळांची लेक, नाव कोण घेती काची तुळाजी शिंदेची भाची, नाव कोण घेती दवणी शंकर जाधवांची मेवणी, नाव कोण घेती गहीन सुभाष सकपाळांची बहीण, नाव कोण घेती तानी संतोष जवळांची राणी.
तर मंडळी, <clears throat> आज दिवसभरात बघितलं असेल तुम्ही, आज आपला होता चिकनचा वार. आपण त्यात त्या त्यात एक मोठी घोषणासुद्धा केली की आपण क्लाउड किचन स्टार्ट करतोय. तर नक्कीच मंडळी, तुम्हाला तुम्हाला आज आमच्या जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्कीच ऑर्डर द्या, आम्हाला मेसेज करा, पण आदल्या दिवशी द्या. म्हणजे समजा तुम्हाला नेक्स्ट डेला ऑर्डर पाहिजे असेल तर तुम्ही इन ॲडव्हान्स पहिल्या दिवशी, आदल्या दिवशी ऑर्डर द्या. नक्कीच आम्ही प्रयत्न करतोय. फक्त चिकन, माशांचा आम्ही सुरुवातीला एवढ्या लवकर नाही करत आहे, पण आम्ही चिकन, मटन, व्हेज जेवण देण्याची नक्कीच स प्रयत्न करतो आहे. तर तुम्ही मला मेसेज करा आणि मेसेजद्वारे सांगितलं तरी चालेल, मी माझा इन्स्टा I D देईन. तर चला मंडळी, तुर्तास आज बघितलं, समीक्षाने पण एन्जॉय केलेला आहे. समीक्षाच्या चॅनलवर पण त्यांनी तो व्हिडिओ टाकला आहे हळदी कुंकवाचा. तिकडे जाऊनसुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघा हळदी कुंकवाचा, खूप एन्जॉय केला त्या लोकांनी. आणि आपल्यामध्ये थोडं थोडं आहे भाग आहेत त्याच्यामध्ये. तर चला मंडळी, तुर्तास या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. आज रविवार आहे, खूप कंटाळा आला आहे, कारण उद्या पुन्हा डेली लाईफ चालू होणार. तर चला मंडळी, हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.